शेतकऱ्यांचा सातबारा त्वरित कोरा करा यासह इतर मागण्यांसाठी अंबड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार आदींसह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
त्यावेळेस मंत्रालयावरती जे आंदोलन आम्ही केलं त्याच्यामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून तर रात्री 11 वाजेपर्यंत मी मंत्रालयाच्या स्टेजवरती उभा होतो आणि भर पावसात मी दिवसभर उभा होतो. परंतु
शेतकऱ्यांचा
आम्ही 24 जुलै वंदनीय बच्चूभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली चक्काजाम आंदोलन केलं. त्याचा विषय असा आहे की शेतकऱ्यांना जो सातबारा कोरा या घोषणेची सरकारने घोषणा केली होती की आमचं सरकार जर आलं तर आम्ही आमच्या सरकार आल्या आल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करू. या एकदा नाही तीनदा बोंबलले होते, परंतु अजूनही त्यांनी सातबारा कोरा करण्याचा प्रयत्न चालूही नाही, काहीच नाही. याच्यासाठी सरकारला जाग यावी म्हणून हे दिव्यांग बांधव असतील, मेंढपाळ असतील, कष्टकरी कामगार असतील, शेतमजूर असतील, सर्व जे काय आज सगळ्यांनी सहभाग घेतला, या सगळ्यांचा एकच उद्देश आहे की सरकार जागी झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. या उद्देशाने हा रस्ता रोको आंदोलन आज करण्यात आलंय.
आपलं नाव?
माझं नाव मोहन मुंडे, प्रहार संघटना जालना जिल्हा अध्यक्ष.
रास्ता रोको आंदोलन केलं आहे.
पदयात्रा काढली. ते पदयात्रेतही सरकारनं कुठलंही आश्वासन त्याची पूर्तता केली नाही.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणे देवेंद्र फडणवीस साहेबांनी किती वेळ सांगितलं होतं की सातबारा कोरा कोरा कोरा.
त्यानंतर आज 24 जुलै रोजी महाराष्ट्रभर आंदोलनाचं मोदी साहेबांना हाक दिली.
ते आश्वासन आता वर्षभर झाले आहे.
त्यानुसार आम्ही आंदोलन केलं.
सरकार सत्तेवर आले तरी सरकार आजपर्यंत कोणतीही कर्जमाफी दिलेली नाही आणि दिव्यांगाला 6,000 रुपये मानधन देऊ, त्याच्यात बी शासनाने दिव्यांगाची फसवणूक केली आहे.
आजही सरकारनं कुठेतरी त्यांच्या आश्वासनावर, त्या आश्वासना शेतकऱ्याच्या आश्वासनाची पूर्तता करावी, दिव्यांगाच्या मानधनाची पूर्तता करावी, एवढं एक अपेक्षा बाळगतो.
आणि झाले गेले 7 महिन्यापासून दिव्यांग, विधवा, श्रावणबाळ, इंदिरा गांधी या लोकांना आतापर्यंत मानधन मिळालं नाही.
थांबतो. धन्यवाद. विदूर बाळा भाऊ.
तरी या सरकारनं ताबडतोब या दिव्यांगाच्या खात्यावर आणि